जय श्रीराम. सोलापूर जिल्ह्यात अकलूज शहरामध्ये दर सोमवारी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अंतर्गत एक मोठा जनावरांचा बाजार भरतो आणि हा बाजार फक्त शेतकरी आणि शेतकऱ्यांसाठीच आहे, परंतु या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कसाई एकत्र येतात. त्याच पद्धतीने काही कसाईंचे हिंदू एजंट आहेत, ते हरामखोर देखील त्या ठिकाणी बाजारामध्ये उपस्थित असतात आणि हे दोघे मिळून शेतकरी बांधवांची फसवणूक करतात, त्यांच्यावर दबाव टाकतात आणि चांगली धष्टपुष्ट जनावरं कमी किमतीमध्ये घेऊन ते कत्तलखान्यामध्ये पाठवण्याचं काम करतायत. बाजारामध्ये गाईला खाली आडवी पाडून तिच्यावर पायावर पाय देऊन तिचे पाय मोडतात, चारी पाय दोरीने घट्ट बांधतात. काही वासरांच्या तोंडाला चिकट पट्ट्या बांधून एका टेम्पोमध्ये लाकडी फळ्यांचे दोन मजले करून एका वाहनामध्ये 50 ते 60च्या दरम्यान अशी जनावरं कोंबून ती कत्तलखान्यामध्ये पाठवण्याचं काम करतात आणि हा सर्व प्रकार दिवसा ढवळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये घडतोय. बाजार समितीच्या अधिकाऱ्यांचं या बाजारामध्ये पूर्णपणे दुर्लक्ष आहे. त्यांचे आणि कसाईंचे आर्थिक लागेबंदे आहेत, त्यामुळेच हा सर्व प्रकार त्या ठिकाणी घडला जातोय आणि गोवंश हत्या बंदी कायद्याची कडक अंमलबजावणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये होत नाही. माझी प्रशासनाला विनंती आहे, या अधिकारी लोकांची चौकशी करावी, चौकशी करून त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी. असं जर नाही झालं तर आम्ही एखादा सोमवार मोठ्या संख्येने त्या ठिकाणी बाजारात येऊ आणि हा बाजार बंद पाडू, याची नोंद प्रशासनाने घ्यावी. धन्यवाद. जय श्रीराम, जय गोमाता.